मौर्य क्रांती महासंघाने उपस्थित केलेला प्रश्न, माझ्या मृत्यूनंतर कोण रडणार आहे? या प्रश्नाच्या अनुषंगाने विचार करत असताना कवी भारा तांबेंच्या दोन ओळी आजही आठवतात. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. बंधूंनो, आजही आम्हाला छत्रपती शिवराय आठवतात. कल्पना करा, छत्रपती शिवरायांनी जेव्हा या जगाचा निरोप घेतला असेल तेव्हा रयतेचा राजा गेल्याचं दुःख आणि हे दुःख पचवणं रयतेला नक्कीच कठीण गेलं असेल. प्रजा शोकसागरात बुडाली असेल. कर्मयोगिनी अहिल्याबाई होळकरांनी जेव्हा या जगाचा निरोप घेतला असेल तेव्हा होळकरशाही नक्कीच पोरकी झाली असेल. ज्या अस्मानी सुलतानी संकटांचा सामना करून अहिल्या मातेनं प्रजेचा सांभाळ केला, कित्येक दिवस प्रजेला अन्न पाणी गोड लागलं नसेल. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता फातिमा शेख, छत्रपती शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील यांसारख्या त्यागमूर्ती आज आमच्यात नाही. आज आमच्या शिक्षणाची जी परवड झाली आहे ती विचारात घेता या एक एकट्या माणसांनी त्या प्रतिकूल काळात बहुजन समाजाच्या शिक्षणाची चळवळ कशी पुढे नेली असेल, जिवंतपणी ह्या माणसांनी किती यातना सहन केल्या असतील याची नुसती कल्पना जरी केली तरी अंगावर काटा येतो. अशा या त्यागमूर्तींची आजही समाजाला गरज असल्याचं जाणवतं. ही माणसं आज आमच्यात नाहीत याचं शल्य टोचत राहतं. खाऊन उरलंच तर शेवटची एक पंगत म्हारा मांगांची बसायची आणि तीही मांडवा बाहेरच कुत्सित नजरांच्या निगराणीत जिभल्या चाटत उठायची. अशा हीन दीन परिस्थितीतून बाबासाहेबांनी ज्या माणसांना सन्मान मिळवून दिला, माणूस म्हणून सन्मानाने जगण्याचा हक्क मिळवून दिला, त्या बाबासाहेबांनी जेव्हा या जगाचा निरोप घेतला असेल तेव्हा त्या माणसांची काय अवस्था झाली असेल. कीर्तन ऐन रंगात आलेलं असताना गाडगे बाबांना त्यांचा पुत्र गेल्याची वार्ता कळली, पण काळजावर दगड ठेवून पुत्र वियोगाचं दुःख बाजूला ठेवून गाडगे बाबांनी समाज जागृतीचं काम त्यात खंड पडू दिला नाही. आणि हेच गाडगे बाबा बाबासाहेबांचं जेव्हा महानिर्वाण होतं तेव्हा व्यथित होऊन हंबरडा फोडतात. अशी कितीतरी उदाहरणं आहेत ज्या माणसांच्या जाण्याने समाजात पोकळी निर्माण झाली असेल. मग प्रश्न पडतो की ह्या माणसांनी जिवंतपणी स्वतःला जे काही वाहून घेतलं असेल, समाज आणि राष्ट्र उद्धारासाठी जे काही झोकून दिलं असेल, लोकांनी आमची आठवण काढावी, आमच्या आठवणीत चूर होऊन लोकांनी आमच्यासाठी अश्रू ढाळावेत, यासाठी या माणसांनी जिवंतपणी यातना सोसून स्वतःच्या देहाची राख रांगोळी करून घेतली असेल का? तर बंधूंनो, असं अजिबात नाही. या माणसांना जगण्याचा खरा अर्थ कळला म्हणून निरर्थक गोष्टीत वेळ न घालवता या माणसांनी स्वतःच्या जगण्याला अर्थ प्राप्त करून दिला. अहो, या जगात फुकट कुणी कुणासाठी अश्रू ढाळत नाही. मला माझ्या बायको मुलांच्या पलीकडे जाऊन चार भावांच्या वेदनेवर कधी फुंकर घालता आली नाही. जन्म देत्या आई बापासाठी माझं अंतकरण कधी तिळ तिळ तुटलं नाही. बंधूंनो, समाज आणि राष्ट्र ही तर फार फार दूरची गोष्ट आहे. मग प्रश्न पडतो, माझ्यासारख्या स्वार्थी मतलबी अप्पलपोट्या माणसासाठी कोण रडणार आहे? आणि तुमची देखील गत अशीच असेल तर तुमच्यासाठी तरी कोण रडणार आहे? मग या जगात माझ्या असण्याला आणि माझ्या नसण्याला काय अर्थ आहे? माझं जगणंच जर निरर्थक असेल तर माझ्या मरण्याला तरी काय अर्थ आहे? माझ्या मरण्याला तरी काय अर्थ आहे?